नमस्कार प्रेक्षकांनो, शोध वार्ता परिवारात आपले स्वागत आहे. तुम्हाला तुमचं बालपण आठवतं का? आपण सकाळी शाळेत जाणार आणि शाळेत गेल्यानंतर दुपारची जी मधली सुट्टी मधली सुट्टी असेल किंवा मग शाळा सुटल्यानंतर असेल, आपण दप आपलं दप्तर घ्यायचं आणि ते घरात टाकून द्यायचं आणि आपण बाहेर निघायचं चिंचा खाण्यासाठी, बोरं खाण्यासाठी किंवा शेतातला रानमेवा खाण्यासाठी. हे असं आपलं बालपण गेलेलं आहे. परंतु ज्या गोष्टी आपण बालपणात केल्या, जसं चिंचा खाल्ल्या, त्यामधूनच जर एखादा व्यवसाय सुरू केला तर त्याचा रिझल्ट कसा असेल? पुण्याजवळील धांगवडी या छोट्याशा खेडेगावात निशा संतोष गोलाने या आपल्या ताईंनी चिंचाचा व्यवसाय सुरू केला, जो आज पुणे जिल्ह्यात खूप प्रसिद्ध आहे. शाळेच्या समोर असेल, जनरल स्टोअर्स असेल, किराणा दुकान असेल, तिथं निशाताईंची जी इमली चमचा आहे हे तुम्हाला कायम पुणे जिल्ह्यात दिसणार आहे. निशाताईंनी हा व्यवसाय सुरू कसा केला, याची प्रेरणा कशी घेतली आणि ते व्यवसाय कसा चालवतात, आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. चला तर मग आपल्या निशाताई आपल्याला या इमली चमच्याच्या व्यवसायाविषयी काय सांगतात आपण पाहूया. निशाताई, शोधवार्ता परिवारात आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रातील जे तमाम आपल्या माता भगिनी त्यांना तुमचा पूर्ण परिचय सांगा.
नमस्कार, माझे नाव निशा संतोष गोलाने. पुणे शहरच्या जवळ एक आमचं छोटंसं धांगोडी म्हणून एक गाव आहे.
अच्छा.
तिथले आम्ही प्रॉपर रहिवासी आहोत.
ताई, एक गोष्ट सांगा की व्यवसाय करण्यासाठी खूप वेगवेगळे व्यवसाय आहेत जिथं आपण करू शकतो, परंतु हा इमली चमचा हा व्यवसाय काहीतरी ऐकण्यासाठी नवीन आहे नाही का?
हा. हो.
हा व्यवसाय सुरू करावा ही संकल्पना कसं काय सुचली तुम्हाला?
अ, कसं आहे सर की आपण पहिले लहान असताना शाळेमध्ये इकडे तिकडे हे खूप असं पाहायला मिळायचं की नाही का, ही चिंच वगैरे बोरं. पण आता काय झालं, आपल्या खेडेगावामध्ये मिळतं, पण हेच सगळं जे आहे ना ते पुण्यामध्ये मिळत नाही.
बरोबर.
पुण्यामध्ये मिळत नाही. मग आम्ही असा विचार केला की आईला आपण म्हणजे कसं की आपण हे खाऊ शकतो, खेडेगावातली मुलं हे सगळं खाऊ शकतात, पण पुण्यामध्ये हे मिळत नाही. मग हे आपण जर केलं तर त्या मुलांना सुद्धा हे खायला मिळलं जाऊ शकतं. आणि हे म्हणजे कसं एक आंबट गोड असल्यामुळं ही ह्याचं मार्केट भरपूर चालू आहे सध्या आता, म्हणून आम्ही हा एक प्रोडक्ट निवडलाय आम्ही त्याच्यामध्ये.
आता ही जी इमली चमच्याचा जे व्यवसाय हे किती दिवसापासून करतात आहे तुम्ही?
हे आम्हाला एक एक दोन वर्ष झाली चालू करून.
अच्छा, एक दोन वर्ष.
हो.
आता मला सांगा, हे चिंच लागते, त्याला बाकीचं हे मटेरियल असतं, एवढं सगळं एकटीला मॅनेज होतं, तुम्ही मॅनेज कसं करता हे?
अ, मी एकटी म्हणजे ह्याच्यामध्ये माझे मिस्टर असतात, परत आमच्या बरोबर एक आम्ही लेडीज कामाला घेतलेली आहे, तसं मिळून आम्ही करतो सगळे.
हां हां हां. अच्छा, आता एक गोष्ट सांगा, ही इमली चिंचासारखा व्यवसाय असं पाहताना छोटा व्यवसाय दिसतो, परंतु ह्याच्यातलं रहस्य फार लोकांना कमी कळतं, जे तुम्ही त्यातलं ते शोधलंय.
हो. हां हां.
आता ही इमली चमचा जे आहे ही आपण तयार केलं, तुम्ही हे जे पॅकेट केले, हे विकताना कुठं कुठं विकता?
हं. हे विकताना स्टार्टिंगला आम्ही आपले छोटे छोटे नाही का गावामध्येच असे दिले होते.
हां
आणि मग नंतर मग हे लोकांना समजलं, म्हणजे जे मा मार्केटमध्ये होलसेल वगैरे असतात ना त्यांना हे समजलं, मग त्यांच्याशी कॉन्टॅक्ट झाला हळूहळू.
हां हां
आणि मग त्यानंतर मग हे शक्यतो मग ते होलसेलवालेच मग आमच्याकडे येऊन घेऊन जातात.
हां. आता ह्याला जी कच्चा माल लागतो, हे चिंचा वगैरे, आता आपण तर जर बाहेर जाऊन तर चिंचा आणू शकत नाहीत, हे माल चिंच वगैरे कुठून खरेदी करत आहे?
नाही. हे इथेच कापूरहोळ शिरवळमध्ये ह्याचे मोठे मोठे गोडाऊन आहेत, मग तिथून मग आम्ही मग चिंच वगैरे आणतो गोडाऊन मधून.
हां हां. अच्छा, आता हे समजा गृहीत धरा तुम्ही चिंच तिकून आणली, तर हे चिंच शॉर्टिंग वगैरे त्याची कशी पद्धत चालती?
हा. अ, ह्याची शॉर्टिंग म्हणजे हे पूर्ण म्हणजे तयारच चिंच येते, मग ह्याच्यामध्ये उग थोडेफार चिंचुके वगैरे असतात, मग ते मग आम्ही त्याच्यामध्ये शॉर्टिंग वगैरे सगळं करतो. हो हो.
आता आपण ही जी कच्ची चिंच पाहतो आपण, ही शॉर्टिंग केलेली, एका किलो मध्ये किती इमली चमचे तयार होते ते?
हा. एका किलोमध्ये एक हजार बाराशे चमचे तयार होतात.
हा
पण कसं असतं की आपण दोघं तिघ जण करायला असतो, कोणाकडून जास्त कमी असं होतात.
हा हा हा.
मग एक तीस एक बरणी तयार होते दिवसाला, एका दिवसाला.
एका दिवसाला? हा.
आणि नंतर परत कधी कधी ऑर्डर वगैरे कमी जास्त असते, त्यानुसार पण मग करावं लागतात बरणी, कमी जास्त बरण्या होतात.
कमी जास्त? हा. निशाताई, ही जी आता तुम्ही इमली चमच्याची जी व्यवसाय करता, ह्याचे दर कसे आहेत, म्हणजे किमती कशा कशा त्याच्या?
हा. ह्याचे आता सर दोन प्रकार आहेत.
हा
एक आपण दुकानदाराला जर दिला तर ऐंशीने देतो, आणि जर होलसेलमध्ये दिलं तर मग सत्तरने देतो, बरणीप्रमाणे.
हा. बरणीप्रमाणे.
हो.
अच्छा, म्हणजे हे दोन पद्धतीत विभागल्या जाते, एक रिटेल आणि एक होलसेल.
दोन पद्धती आहेत. हो हो.
इमली सध्या तर तुम्ही इमली चमचा हा एक प्रोडक्ट बनवतात, परंतु भविष्यात त्याच्यात आणखीन वाढ काय करणार आहेत का?
हा.
काय काय वाढ करणार आहेत?
आहे आमच्या सध्या आता डोक्यामध्ये दोन तीन आहेत त्याचे प्लॅन. एक ह्याच्यामध्ये एक त्याची शुगर एक गोळी असते ह्याच्यामध्ये, ती एक करणार आहे.
हा
परत जेली चॉकलेट पण असतात, ते जेली चॉकलेट करणार आहेत. पेरूची जेली करणार आहोत.
हा.
अजून पेरू, अजून आवळा, आवळा कॅन्डी पण आम्ही करणार आहोत.
अच्छा,
ह्याच्यामध्येच एक आवळ्याचा पण प्रकार असतो, तो पण आवळा चमचा, तो अशाच प्रकारामध्ये सेम.
अशाच प्रकारामध्ये. अच्छा, मग ह्याच्यात आता ते विस्तारित होईल आता.
हा, ह्याच्यामध्ये
आता हे इमली चिंच, आपली इम काय म्हणतात इमली चमचा म्हणा, हा हा जी व्यवसाय आता ह्याला पूर्ण रेसिपी आली, बाकीच्या गोष्टी आल्या, ह्याला पूर्ण एक मार्गदर्शन लागतं.
इमली चमचा. हां. हां, हां.
तुम्ही याचं कुठं काही प्रशिक्षण वगैरे घेतलं होतं का? त्याबद्दल काय सांगाल?
सर, आम्ही ह्याचा आहे ना एक व्हिडिओ पाहिला होता YouTubeवरती. एक कुलकर्णी सर वाटाडा म्हणून ते आहे, प्रशिक्षण वगैरे छान देतात.
हां. हां.
तर मग आम्ही एक महिना म्हणजे त्याचं प्रशिक्षण ऑनलाईन घेतलं आणि मग एकदा आम्ही ऑफलाईन लातूरला गेलो होतो.
हां. हां, हां, हां.
मग तिथं आम्ही एक दिवस होतो. मग त्या सरांनी खूप म्हणजे असं एक चांगल्या पद्धतीने आम्हाला समजवलं, शिकवलं वगैरे. मग त्यानंतर ना मग आम्ही एक म्हणजे निर्णय घेतलाच की हा आपण हे करूच म्हणून, हे छान आहे म्हणजे मार्केटमध्ये ह्याचा खप भरपूर होणार आहे.
हां, हां, हां.
मग आम्ही ते ट्राय केलं आणि ते बऱ्यापैकी सक्सेस झाला.
ते काय होतं, कुठलाही व्यवसाय असो, त्याची सुरुवात मात्र अगदी छोटेखानी असते मध्ये आणि व्यवसायाची सुरुवात छोटेखानी, कमी गुंतवणुकीची अशा पद्धतीची असते.
हो.
हा व्यवसाय तर स्मॉल स्केलमध्ये येतो.
हां.
तर या व्यवसायाची तुम्ही सुरुवात कशी केली होती?
ह्या व्यवसायाची सुरुवात आम्ही अशी केली की पहिल्यांदा म्हणजे ह्याची दोनच पॅकेट वगैरे जात होते एक एक दोन महिने.
हां, हां.
नंतर ना मग ह्याची एवढी मागणी आली ना की आम्हाला दिवसाला त्याची एक तीस तीस चाळीस चाळीस बरणी करावी लागायची.
हां.
म्हणजे ह्याचे मार्केट खूप वाढलं ह्याचं.
हां. हां, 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 हां.
चिंच आम्ही थोडी पहिले अशी छोटीशी आणायचो, एक पाच किलो दहा किलो, आणि आता त्याची गोणी वगैरे आणावे लागतात. एक चार चार पाच पाच गोणी आणतो आम्ही. म्हणजे ह्याला मार्केट खूप आहे, छान आहे.
म्हणजे आता हे जी पाठीमागे जी गोण्या आहेत ते सगळ्या
सगळ्या ह्याच्याच आहेत, चिंचेच्याच गोण्या आहेत त्या सगळ्या.
अच्छा. हे आपल्याला इमली चमचा तयार करण्यासाठी मार्केटमधून कोणत्या कोणत्या वस्तू खरेदी कराव्या लागतात तुम्हाला ते?
अ, ह्याच्यामध्ये म्हणजे मार्केटमध्ये ही चिंच तर आलीच, त्याच्यानंतर न गूळ आलो. आम्ही साखर वापरत नाही, शे गुळच वापरतो. तर गूळ, नंतर त्याचे ते पॅकिंगचे आले, एक चमचे, हे चमचे, हे वाले चमचे आले, परत रबर आले, त्याला परत एक कागद येतो, सिलिंगचा कागद येतो, तो कागद, असे एक पाच सहा वस्तू आहेत त्याच्या.
हां, हां. हां. अच्छा. आता आपण जे हे इमली चमच्याचा जे हा व्यवसाय आहे हे अगदी व्यवस्थितपणे चालवतात सगळ्या गोष्टीत, परंतु ह्याची जी तयार करण्याची प्रोसेस आहे त्या प्रोसेस बद्दल काय सांगाल अगदी विस्तृत?
अ, सर, ही आपण अशा प्रकारे गोणी आणतो.
हां.
मग ती गोणी आणल्यानंतर ना मग ती म्हणजे त्याच्यामध्ये पण चिंचुके वगैरे, त्याचे दोरे वगैरे, म्हणजे असं काहीतरी असतं त्या गोणीमध्ये.
हां.
मग ते आपण एका मोठ्या भांड्यामध्ये घ्यायचं, मग त्याचे चिंचुके, मग त्याचे ते शिरा वगैरे असतात त्या चिंचेच्या, त्या बाजूला काढायच्या.
हां. हां.
मग त्या बाजूला केल्यानंतर मग त्याचं वजन वगैरे आपल्याला किती करायची क्वांटिटीमध्ये तेवढं ते वज वजन वगैरे करायचं.
हां. हां.
मग त्याच्यामध्ये ते वजन केलं की मग ते गूळ आणि ही चिंच मग मिक्सरमध्ये आपण ती बारीक करून घ्यायची.
हां. अच्छा.
आणि मग मिक्सरमध्ये बारीक केल्यानंतर मग ती गॅसवरती मग मिक्स करायला ठेवायची. मग ते पूर्ण असं हलवून वगैरे घ्यायचं, त्याची त्याला असं चिकटपणा येईपर्यंत त्याला ते हलवत राहायचं.
हां, हां.
आणि मग ते एकदा चिकटपणा आला की मग असं आपण समजून जायचं की ते आपला आता माल पॅकिंग करण्यासाठी तयार झालेला आहे.
हां. हां.
आणि मग नंतर ना त्याला थंड करायला ठेवायचं. थंड केल्यानंतर तो पूर्ण असा घट्ट होतो आणि मग घट्ट झाल्यानंतर ना मग आपण पॅकिंग करू शकतो.
हां. ते किती वेळ थंड केलं पाहिजे ताई ते?
तरी एक पंधरा वीस मिनिटं लागतात त्याला थंड व्हायला, कारण का ते जास्त क्वांटिटीमध्ये असलं ना की मग जरा थोडा जास्त वेळ लागतो.
हां. अच्छा. तर ही जी आता जी तुमचा व्यवसाय चालू आहे किंवा ऑर्डर आहेत त्याचं स्वरूप कसं, ऑर्डर कसे येतात तुम्हाला?
अ, पहिले तर म्हणजे कसं आम्ही स्वतः म्हणजे मार फिरलो होतो.
हां,
दुकानांमध्ये किंवा असं बऱ्याच ठिकाणी स्वतः फिरलो.
तुम्ही स्वतः फिरले. हां
मग नंतर मग आम्ही कॉन्टॅक्ट वगैरे फोन नंबर वगैरे देऊन यायचो त्यांना.
हां
मग त्या लोकांना आवडलं. मग आता मग शेजारी मग अरे हे तू कुठून आणलंस?
हां.
मग ते त्यांच्याकडनं फोन नंबर वगैरे घ्यायचे आणि मग ह्या सरांना कॉल वगैरे यायचे. असं करत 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 मार्केटिंग वाढलं आमचं.
प्रेक्षकांनो, हे निशाताईंचा जी इमली चमचाचा जो व्यवसाय आहे त्या सध्या पुणे शहराच्या परिसरात त्यांचा सेल होतो, त्यांचे पहिले कॉन्टॅक्ट आहेत. पण जर तुम्हाला अशी इच्छा आहे किंवा निशाताईंची इमली चमचा तुम्हाला खरेदी करायची किंवा तुम्हाला त्यांना ऑर्डर द्यायची, खाली स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा नंबर दिलाय, त्याच्यावर फोन करा. तुमच्या ऑर्डरचे डिटेल्स असतील किंवा इतर काही गोष्टी असतील त्या तुम्हाला सविस्तर सांगणार आहेत. तुम्ही त्याच्यावर फोन करा, जेणेकरून तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं समाधान त्या तुमच्या त्या नंबरवर मिळणार आहे. निशाताई, आता एक महत्त्वाचा प्रश्न आहे की जो प्रत्येक व्यवसायाला पडतो किंवा आपण व्यवसाय करायला लागलो मग त्याचं उत्पन्न कसं असेल, त्याच्यामधून मिळणार आपण आपल्याला नफा किती असेल, काय सांगाल तुम्ही जे महिन्याला जी व्यवसाय करता ह्याच्यातून मिळणारं उत्पन्न किती, म्हणजे त्याला आपण उत्प उत्पन्न म्हणू की महिन्याला किती महिना पडतो मला?
सर कसा हा एक व्यवसाय आहे, ह्याच्यामध्ये चढ उतार होणारच. पण आपण जर ह्याचं म्हटलं ॲव्हरेज जर महिन्याचा जर काढायचा म्हणला तर तीस पस्तीस पर्यंत जातो.
हो,
मग तो कधी जास्त पण होतो आणि कधी कमी पण होतो.
व्यवसायात कमी जास्तपणा येतोच.
कमी जास्तपणा येतो. हो.
प्रेक्षकांनो, निशाताईंचा जे हा व्यवसाय आहे स्मॉल स्केलमध्ये जरी दिसत असला तर याची मार्केटला मागणी किती तुम्ही त्यांच्याकडून आता ऐकले. कारण काय होतं, प्रत्येक शाळेच्या समोर जनरल स्टोअर्स असेल, किराणा दुकान असेल, किंबहुना जे होलसेल आहेत हे इथून माल घेऊन जातात आणि विकतात. आणि ॲव्हरेज साधी गोष्ट आहे, व्यवसायात चढउतार असतातच. तीस ते चाळीस हजाराच्या दरम्यान ताईला आता सध्या इन्कम आहे.
हो.
आणि सर्वात विशेष म्हणजे त्यांच्या मुलाचं शिक्षण, त्यांचे कुटुंबातील सगळे कामं सर्व पाहून, त्यामुळं कुठलेही छोटे मोठे व्यवसाय असणार की माणसानं व्यवसायाकडे सकारात्मक दृष्टिकोन पाहिलं पाहिजे, जे ताईंना सांगितलंय.
हो.
निशाताई, आता एक गोष्ट आहे की महाराष्ट्रातील जी महिला आहेत, काही आपली एक परंपरा आलेली, चूल आणि मूल, तुम्ही फक्त घरात बसून संसार पाहायचा.
हां. हां. हो. हां, हां.
तुम्ही एक पाऊल पुढे आलात, व्यावसायिक झालात आणि सबंध पुणे शहरात किंवा पुणे शहराच्या परिसरात तुम्हाला आता ओळखतात की निशाताईंचा इमली चमचाचा व्यवसाय.
हं. हां.
ज्या महिला असं काहीतरी करू इच्छितात किंवा आपण बाहेर पडलं पाहिजे, आपण आपल्या नवऱ्याला मदत केली पाहिजे, आपल्या संसारात काहीतरी आपण हातभार लावला पाहिजे, अशा महिलांना काय संदेश द्याल तुम्ही?
अ, खरंच महिलांनो, माझी एक तुम्हाला खरंच विनंती आहे, तुम्ही घरामध्ये असं पडून राहू नका की बिझनेस कोणता पण असू द्या, छोटा असू द्या, मोठा असू द्या, ती करण्याची तुमच्यामध्ये जिद्द एक निर्माण करा, जेणेकरून आपल्या संसाराला आपली काहीतरी मदत होईल, आपल्या आपल्या मुलाच्या शिक्षणासाठी अजून दुसऱ्या कशासाठी उपयोग आपण पडू ह्याच्यासाठी तुम्ही पण एक छोटा का होईना पण तुम्ही एक बिझनेस स्वतःचा चालू करा. हा, आणि अजून एक गोष्ट, मला तर खूप चिंच खायला आवडते. तुम्हाला आवडते का नक्की कमेंट करून सांगा.
निशाताईंचा उद्देश क्लिअर आहे आणि स्पष्ट आहे की कुठला का असेना, छोटा असो किंवा मोठा असो, आपण व्यवसाय केला पाहिजे, घराच्या बाहेर पडलं पाहिजे आणि आपल्या संसाराला हातभार लावला पाहिजे. काय होतं, जोपर्यंत तुम्ही त्या दिशेनं विचार करायला सुरुवात करत नाहीत तोपर्यंत तुमच्या मनात ती संकल्पना येणार नाही की आपण कुठला तरी व्यवसाय केला पाहिजे, आपण बाहेर पडलं पाहिजे, आपण त्या व्यवसायातून हा मग नेमका कुठला व्यवसाय निवडला पाहिजे, काय केलं पाहिजे, हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. त्यामुळं जे वाटाड्या प्रशिक्षण केंद्राचे जे कुलकर्णी सर आहेत ते तुम्हाला अचूक मार्गदर्शन करणार आहेत. तुम्ही त्यांच्याशी संपर्क करा, त्यांचा नंबर सुद्धा स्क्रीनवर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. ते तुम्हाला वेगवेगळ्या शेकडो व्यवसायाची तुम्हाला माहिती देतात, कसा व्यवसाय केला पाहिजे, त्याची मार्केटिंग कशी केली पाहिजे, इत्थंभूत माहिती तुम्हाला त्यांच्या नंबरवर मिळेल. त्यामुळं तुम्ही एक वेळेस कुलकर्णी सरांना नक्की भेटा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्यवसाय करायचा आहे ही अगोदर मानसिकता करा, कारण जोपर्यंत आपली मानसिकता नाही तोपर्यंत आपण कुठल्याही व्यवसायात यशस्वी होणार नाहीत. त्यामुळं निशाताईचा जी हा इमली चमच्याचा जो व्यवसाय आहे, तुम्ही पाहिलं बोलत बोलत व्यवसाय सावलीला आहे, सेल होतो आणि एक वेळेस तुमची मार्केटिंग झाली तुम्हाला काहीच करायची गरज नाही आणि हळूहळू ती होत राहते आणि याच व्यवसायातून तुमचे स्वप्न पूर्ण होते. जोपर्यंत नवरा आणि बायको दोघं जण मिळून काहीतरी करत नाहीत तोपर्यंत संसारात आपला उत्कर्ष नाही, मग तो आर्थिक असेल किंवा मग मानसिक असेल, त्याच्याशिवाय उत्कर्ष नाही. हेच आजच्या व्हिडिओमधून सांगण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. निशाताईंचा हा इमली चमच्याचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल असा आम्ही गृहीत धरतो आणि इथंच थांबतो. आपली एक लाईक आमचा आत्मविश्वास वाढवते, म्हणून एक लाईक नक्की करा आणि हो, व्हिडिओ आवडला असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन प्रेरणेसह लवकरच भेटणार आहोत, तोपर्यंत धन्यवाद.